पण बायको साली वेस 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 ना. नोकरी होती तर कशी तरी ढकल ढुकल करे, पण आता नवीनच धंदा सुरू केला तिनं. धरते सालेनं उचलू उचलू आदळते. चेंडू समजते का काय समजते तिचं तिले माहीत. आता तिचं ऐक पाहून तर माझ्या तिघा पोरी तेही ऐकत नाही, तेही माहीत सारख्या उलट पालट. पण आज पक्क ठरवलं, रात्रीचे बारा वाजू देतो आणि जातो घरी. झोपली राहते साली, जातो ना चांगलं मानीवरच जाऊन बसतो ना, असा रंदाळतो म्हणता का नाही झोपीमध्ये. साली चान्सेस नाही, बिलकुल चान्स नाही देत. पण समजा जागीर आली तर मग तर माझं काही खरं नाही रे बाबा. पहिले तर उचलू उचलू आदळते, आता माझं फार रमदाळून ठेवते. पण नाही, लोक म्हणतात तिच्या नकानं पावर येते. बस मारतो आता आणि जातो, आणि असा जाऊन बसतो म्हणता का नाही, चान्सच नाही देत बिलकुल बिलकुल. उठली तरी चान्स नाही देत. सालीले ज्या ज्या कळावर पडेल त्या त्या कळावर असा घुसमाडू घुसमाडू हे करतो.
काका, नमस्कार नमस्कार नमस्कार.
एक टकल्याच म्हण नाही तर काकाच म्हण,
मला एक सांगा, तुमच्याबद्दल कमी इज्जत आहे का माझ्या मनात?
हो माहित आहे माहित.
मी तुम्हाला कधी टकल्या म्हणेन का?
अरे म्हणत आहेस तरी म्हणीन का म्हणून
कधी म्हणतो मी टकल्या तुम्हाला? का टकल्यासारखे बोलता का नाही?
आजकाल दोन तीन वेळा झालं टकल्या टकल्या म्हणून म्हणून.
नाही नाही नाही, तुमचा गैरसमज झाला. मी तसं नाही म्हणालो, तुमच्या टकल्यावर माशी बसली असं म्हणालो मी.
हा हा तर टकलं माझं, तर ती माशी बसव का नाही तर काही बसव, तुले गावात आहे.
हा हो. नाही, मला काय माहिती, काय माहिती आहे तुमच्या टकल्यावर माशी बसली, तिच्या पायात जीव जंतू राहते, ते तुमच्या डोसक्यात जाते, तुम्ही पागल होऊन जाल आणि त्याचा त्रास आमच्या काय फुले होईल.
हा तिचं नाव नाही घ्यायचं माझ्या समोर.
बापरे,
वो बुलाती है.
मगर जाने का नहीं.
मला काय समजून नाही राहिलं. तुमच्या काकूवर एवढा राग का होता हे नाही समजून राहिलं मला.
राग काहून आहे?
हो.
तू लावणी पाहिलास कधी? लावणी?
नाही बा, नाही.
हा, एकदाची लावणी परवडली, पण हे साली माझी बायको नाही परवडली.
हा काका, हे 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 चुकीचं बोलता तुम्ही. हा, आमच्या काकूबद्दल असं नाही बोलायचं. अहो, आमच्या काकूसारखी सुंदर बाई आमच्या गावात नाही आपल्या.
ते सुंदर आहे, तू तिला सुंदर म्हणून राहिलास आणि तिच्यापेक्षा काली फस परवडली.
मग नाही तर का? काका
ती तर पात्र दूध तरी देते.
काका काका, हे तुम्ही जास्त बोलताय बरं. आमच्या काकूसारखी सोजवळ बाई आजच्या शहरात नाहीये.
ते सोजवळ आहे, तू तिला सोजवळ म्हणून राहिलास.
मग का बापा
तिला माझी पुरी जवानी खाऊन टाकलं.
जवानी खाऊन टाकलं म्हणजे
मग नाही म्हणता म्हणता माझ्याकडून तीन पोरी करवून घेतलं. ती का छापखाना प्रिंटिंग प्रेस हो मी.
तुमच्याकडून? थांबा थांबा थांबा, मला बरोबर समजून सांगा बरं, तुमची कशी कशी जवानी वाया गेली तर.
अरे पहिले पोर पोरगी झाली, चला म्हणलो पहिली पोरगी तुफरोटी, घरी लक्ष्मी आली.
बर बाबा, बरोबर आहे. मग का?
दुसरी कडा लावला. असं कोणी होते का? का मी माणूस हो का मरी का वाटी? तरी पण म्हणलो चला बाबा,
अच्छा,
पोरी सोबत पोरगी खेळायची, दोघा बहिणी बहिणी खेळतील.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो हो.
तिसरी कडा लावला. मग माणसाचा जीव हो का? लोक आंधळे तरी कमी फिरतात, तिनं पार फिरून टाकलं, सारी पुरी ठेवलं.
मला एक नाही समजा, मला सांगा, हा जवानी खाल्लं मरीन का वाचीन जीव हो का का मला सांगता. हा, तीन पोरी झाल्या तर डिलिव्हरी तुमची झाली का काकूची झाली? कोणता त्रास झाला?
डिलिव्हरी किती झाली असेल तर माझं काहीच नाही लागलं.
हा, असा कोणता त्रास झाला तुम्हाला?
तुझं लग्न झालं कधी?
नाही.
तर मग लग्न झाल्यावर तुला समजेल का झाडाहून खाली पडतात.
अरे हो, पण तुम्हाला असा कोणता त्रास झाला? डिलिव्हरी तर काकूची झाली.
डिलिव्हरी झाली असेल तर तुला सांगून ठेवतो बाबू, हिले नाही का मी आज सोडत नाही, म्हणूनच हे नाही का पीस आणलेली कुठली आहे
हा हा, म्हणजे हे बघा, आमची काकू म्हणजे देवी आहे, देवी. तुम्हाला सांगून ठेवतो मी.
ते देवी आहे, तिच्याकडून काही दोन पाच खाल्ला असेल तू.
हो. अरे
अरे देवी नाही ते देवगाय. अरे तिने नाही का साधा साधा नवरा पाहिजे.
काका, काका, जरा सांभाळून सांभाळून काही बाई नका बोलू.
काय पाहिलं बापू, आज पक्क ठरवलं, बस जातो घरी नीची अशी धुलाई करतो म्हणतो.
हा काय? काकूची
मग नाही नाही ना हो हो म्हणत ते हा सुस्तीच नाही करत.
काका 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 काकू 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 काकू
हा हा अरे तू काय का काकू तू करत होती? तू काय काय या हा पूर्ण मधामध्ये आता हे करतो.
काका काकू काकू
अरे तू काय एवढा कुकू कुकू काका कुकू करत आहे? हो ना, हे सुचवतो आता रोजच करत आहे मग आता.
काका
अरे राहू दे काका कुकू.
नमस्कार मित्रा.
हा?
झालं झालं का?
हा? हा?
बापा
पाहिलंस?
हा
बायको आहे माझी बायको. अरे अशी बायको मी कधी पाहिलोच नाही बापू. काय स्वभाव आहे बाई त्याला.
लावली लावली
अरे हे, हा जो प्रकाश आहे ना, हा प्रकाश हिचाच हो.
हा
<laughs> काय स्वभाव आहे माझ्या बायकोचा. देवी आहे माझी बायको.
देऊ काय
नाही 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 देवी देवी मा, हा देवी मा.
झालं का? झालं झालं बापू
हा हा
अजी जी
इकडे काय बरं
बाबा दंडा काय आणले
आता समजायला का? थांबलं थोडा वेळ.
बापू, मी रिटायरमेंट झालो ना, वर्दी दुसऱ्याला देऊन टाकलो, पण दंडाईच्यासाठी ठेवलो.
हा जी
तिले दंडाची मोठी आवड.
हो बापू, आणि त्या दंडाचा कसा यूज करायचा ना ते मला चांगलं माहित आहे का? चांगलं माहित आहे ना? द्या आता इकडे. आणि हो बरं आता इकडे आता.
बाबा कसा गावची तुमचा
हो ना, हो.
तू तिकडं होऊन तर पाय, आणि मग पाय आम्ही आता काय काय करतो तर.
बघतच राहा, नाही नाही म्हणायचं नाही आणि डोळ्याची पापणी पाळायची नाही.
हा अरे आमचे तू पाहिलास नाही नवीन नवीन प्रयोग. हा तू पाहतच नाही. अरे शिक्षण तर आपलं पोट भरशील.
हो हो.
हा हा
काय हो?
हा हा
काय करता मला?
तुला का करू मी?
माझी धुलाई करता नाही का?
कोण म्हणते?
तुम्ही म्हणता आता माझे कानावर ऐकले मी.
तर काय काय तुले काय? अरे माझे काय हलू होईल का?
बापरे, मला आलू सांगते नाही का? काय रप्पाला आलू सांगते नाही का? आता आलू आणि धुलाई काय असते ना ते सांगणार आम्ही तुम्हाला. तुम्हाला हात लावू बघा. हात लावू बघा.
नाही नाही काकू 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 हे तुमचं बरोबर नाही.
हात लावा. हात लावू बघा ना. काय बरोबर नाही? सगळं बरोबर आहे माझं.
नाही अजित असा कोणता शब्द म्हणला तो धुलाई करतो म्हणला ना?
काय बरोबर आहे? तुम्ही माणूस नाही, मला सांगून नाही दिणार आहेस.
नाही नाही हे बरोबर नाही. असा कोणता मोठा शब्द झाला धुलाई करतो? त्याने चौकात माझा आमच्या काकांनी तुम्ही
सोडणार आहे का अशी तशी?
कोणता मोठा शब्द झाला मला सांगा. तुम्हाला काय लावणी म्हणलं त्याच्या तिकडे?
अरे मेलो आता.
लावली गाडी?
अरे नाही, अहो नाही हो.
लावली गाडी?
अरे हो
बापरे, एवढ्या चांगल्या बायकोला लावली.
अजी नाही म्हणत नाही म्हणत लावणी नाही म्हणलं.
तू सांगा का काकू आता, हा?
आजी नाही बोलत कधी म्हणलं काय?
आणि मला सांगू नको बोलायचं.
नाही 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 हे कोणतं बोलत? अजी लावणी नाही म्हणत, अजी नाही म्हणलं कधी लावणी काही भस म्हणलं तुम्हाला.
लावली ना म्हणलं असेल.
अबे तुझ्या काही बिघडालो का बे? अहो मरतो कवा? अरे नाही रे, अहो होते ना.
काय म्हणताय? कुठं आम्हाला काळी येते? एवढ्या बुऱ्या बुऱ्या बायकोला काळी भात
अहो सुधरी वा
हे तुमचं बरोबर नाही.
कोण झालं बे तुझं बे?
का केलं की का केलं?
अबे करत आहे यार तरी का केलं बे?
त्याला काय बोलायचं रे? त्याला काय बोलायचं नाही सांगून ठेवते. तू सांग बाबा, तू तू सांग.
का सांगू तुम्ही काय सांगू मला सांगा. कोणत्या नवरा बायकोचं भांडण नाही?
होतात ना, होतात.
प्रत्येकाच्या घरी भांडण होतं.
होतात प्रत्येकाच्या घरी.
मग असं म्हणून काय चौकात कोणी मारते का आपल्या?
अच्छा, मग ह्या भर चौकामध्ये येऊन कोणी बायकोची बदनामी करते का? सांगते ते तिथं.
अशी कोणती बदनामी झाली तुमची? कोणती बदनामी झाली अशी चौकात म्हणलं तर तुम्हाला? म्हणून याच्यासाठी याच्यासाठी काका तुम्हाला पिसाळली कुत्री म्हणे मागाने.
मरतो का बे? अबे तुझं नाही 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 नाही, अबे नाही, कोण म्हणजे? नाही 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 नाही. अरे बाबा
बापरे, केवढी हिंमत आहे बरं या माणसाची.
बस मग नाही पडलं तुमच्यावर.
बास तुझा आता, तुझा बास रे बापू. अबे मारतो का बे? अबे तू सांगतात काय रे?
त्याला काही बोलायचं नाही, त्याला काही बोलायचं नाही सांगून ठेवते तुम्हाला. तू त्यांना सांगा, तू सांग, त्याच्याकडे लक्ष देऊ नको.
मी काय सांगू मी काय नाही सांगत मी.
तू सांगत नाही तर काय सांगत नाही.
का सांगितलं मी? का सांगितलं तुम्ही? का कोणी देव काय म्हणलं तर सांगितलं का? सांगासारखा नवरा पाहिजे म्हणून.
तू तिकडे भेट बापू, तू तिकडे भेट. अरे नाही व, अव सुजली व.
नाही बाई, आम्ही मी मी मी
कोण? हा.
सांडासारखा नवरा पाहिजे मला रे.
नाही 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 नाही,
तुम्हाला सांडासारखा नवरा पाहिजे? मला सांडासारखा नवरा पाहिजे का तुम्हाला सांडासारखी बायको पाहिजे?
मला पाहिजे.
हो ना, हो ना, मग मला कशाला?
हा, आवाज होत ना. अरे एका जाग्यावर मारते रे
एका जागी नाही, खर्च करू नका.
बाबा.
नाही काकू, मला तो अजिबात नाही पडत.
अबे तुझ्या अजिबात नाही पटे बे.
समजावून सांगितले काकूने, समजावून
अबे पटत नाही तुझं अजिबात.
काकू, मी तुम्हाला सांगतो, याच्या तुमच्या अशा वागण्यामुळे माणसं बिघडतात, माहिती आहे तुम्हाला?
माणसं बिघडतात म्हणजे म्हणायचं काय तुला?
मग अरे काय साधा सुद्धा माणूस पडते का? रिटायरमेंट पोलीस आहे तो, हा गावामध्ये इज्जत आहे त्या माणसाची.
असं त्या माणसाची आणि गावामध्ये इज्जत, आधी गाव घेऊन पाय म्हणजे गावात किती इज्जत आहे तर.
मग नाही का? आधी ना नेहमीच घेतो मला माहित आहे. समजा उद्या लोकांना माहीत झालं आणि लोकांनी यायला येऊन म्हणला आणि या गोष्टीचा परिणाम काकांना आपल्या मनावर करून घेतला तर मग सांगा बरं का होईल? आणि समजा या गोष्टीचा परिणाम काकावर झाला आणि उद्या समजा दारू बिरू प्यायला लागले तर मग, आणि दारू खिशात ठेवायला लागला तर मग
तिथं तिथं काय काय करून पाहिला दुनिया भराचे नखरे भरले आहेत का चांगले.
अजी दाजी मार खाऊ खाऊ शक्य नाही राहिली माणसं.
तसा नको म्हणू, तसा म्हणूच नको.
मार देवाला सारखा हाल केली तो.
हो हो हा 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 बापा, हो हो. होय का? होय, उभं राहायला चांगलं, नाचायला चांगलं नाही का?
अजी पाच तोंडे नाही उघडून राहिला की तो मार खाऊ खाऊ.
अगं तुला काहीच माहित नाही, तू चुपच राह, काहीच माहित नाही तुला.
बर
देतो ना एक एवढा मार खाल्ला तरी बाहेर तुझ्या मावरीला सारखं जाते ना.
नाही, झोपेतली गोष्ट असून ते नाही.
झोपेची गोष्ट नाही. हात वर करायचे, हात वर करायचे. असं माझा हात वर करायला सांगितलं नाही, तुमच्या हात वर करायचे.
हा खबर करा का मी सोबत
तू तिकडे भेट.
एकच हात वर करायला सांगितलं नाही, दोन नाही. हम्म पाहिला का तू? असा केला तर तिकडे गेला.
मार फुलर कसा राहील माणूस.
अगं तसा नको म्हणू का, तसा नको म्हणू ना. आता एखादी बाई दिसून गेलं तर मग तर रोज जाते ना. काय समजलं समजलं का? होय बे? का चालला?
हा व.
सरळ उभी राहा आता.
अजी बाबा, आता तुम्ही ती करताय की कपाल
अगं तुझी खान ना काय आता काय सोडतो का? अशी तशी समजलास का?
असे मा काळजी तिची होय.
सरबत हो का?
बापू इकडे बरं का बात बरं काव हा काव.
तुम्ही नाही का प्रत्येक गोष्टीवर शक घेता जी का? आता म्हणलं ना सरबत म्हणून.
सांगतो बापू, तुला जेवढा सांगला तेवढा अजिबात करत नाही, पिचिर पिचिर लावून देत असते.
हा द्या द्या वाचतो मी.
हं?
इथे लिहिलं काय शिरं शिरं हे का देशी दारू.
आता तर पाव ना. सारा सत्यानाश झाला बा. माझा नवरा बिघडला बा.
अरे अरे मोठी कोणाची
तरी सांगत होतो माझ्या बाबाले, ह्या त्या पेरण्याच्या मागे मारू नका.
तरी माझे लग्न लावून दिला बा.
अजी नको, अजी नको जी, अजी मरून जाईल बाबा, अजी मरून जाईल जी, नको जी, मरून जाईल.
मरू दे, सकाळी या वर्षात काय करतोय, मरू दे याले.
अजी नाही जी, मरून जाईल.
अरे नाही, तू हात नाही लावायचा, बिलकुल हात नाही लावायचा.
काका काका
माझी बायको उठवली.
हो, उठवते, उठवते. उठ बेवड्या, उठ, उठ.
हा अरे वा,
कसा करते खुचूर फोडल्यासारखा?
नवऱ्याला खुदर कोण्या म्हणते.
आहे सर, कोणत्या कामात आहे, कोणत्या कामात आहे?
अरे कोणत्या कामाचा पण हवा.
काका कोणतं गाणं?
गाणं नाही कुठं माझ्या घरी चल मग.
हा
काय करे?
ते जेव्हा म्हणलं तेव्हा घरी चल.
नाही तू रस्त्यावर नाही म्हणतो, बायाच्या मागं मागं भीड म्हणतो.
वेळ नाही काढ, वेळ नाही काढणार काय घरी
काय वेळ नाही, काय नाही.
मरतो का मी?
का माहित का ते? आई पाहिलं तर बाबा कसा कसा कर घरी तर म्हणत बापरे सतराच्या साठ भानगडीचं बाबा रे.
घरी ये.
अजी अजी नको जी, नको जी, अजी.
अहो, लोकं अजिबात पण नाही.